नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकली शेहेचाळीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकली चारशे क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये जात आहे गजोजूर. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकली एक हजार तीनशे पंचवीस क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे वीस रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकली एक हजार एकोणऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे लालतूर.